हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आपण आहे ना दोडक्याची रेसिपी करणार आहोत, दोडक्याचा ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी 2 दोडके घेतलेले आहेत, त्याचे तुकडे करून घेतलेले आहे, मागचं पुढचं कट करून घेतलेलं आहे. तर आपण आता ना त्याची शिरा काढणार आहोत. तर सर्व दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत ह्या पद्धतीने. तर हे पहा, या पद्धतीने दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या. मी सर्व दोडक्याच्या शिरा काढून घेते. तर हे 5 दोडक्याच्या सर्व दोडक्यांच्या शिरा काढून झालेल्या आहेत. पातळ पातळ असे काप करून घ्यायचे. ह्या पद्धतीने ठेचा केला ना खरोखरच खूप छान लागतो. सर्व दोडक्याच्या मी अशा फोडी करून घेते. हे पहा, आता आपल्या सर्व दोडक्याच्या फोडी या करून झालेल्या आहेत. हे पहा, आता हे बाजूला ठेवूया. हे पहा, मी आता खलबत्ता घेतलेला आहे स्वच्छ असा पुसून. तर त्याच्यामध्ये आपण आता हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चवीनुसार, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत मी, ह्या जरा कमी तिखटवाल्या आहेत म्हणून. त्यात आता लसूण घालायचा आहे, 10-12 पाकळ्या मी लसूण घातलेला आहे. आता तो ठेचून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपला ठेचा करून झालेला आहे मिरचीचा, लसणाचा. तो आता काढून घेऊया. असं खलबत्त्यात ठेचून घेतलं ना छान अशी टेस्ट येते एकदम मस्त अशी. खूप बारीक पण नाही करायचा, असं ओबडधोबड करायचा. आता त्याच्यामध्येच ना आपण त्या दोडक्याच्या फोडी घालून घेऊया आणि ते पण ठेचून घ्यायचे. खूप असं बारीक नाही करायचा, पण ओबडधोबडच ठेवायचा आहे. तर अजिबात वेळ लागत नाहीये. हे पहा, तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या पद्धतीने. हे पहा किती छान असा होतो लगेच. आता उरलेल्या फोडी पण मी असं ठेचून घेते. तर हे पहा, सगळा दोडका आपला ठेचून झालेला आहे.
बघा किती छान असा झालाय. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवतीये. नक्की या पद्धतीने करून पहा, खरंच खूप छान लागतो. भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागतो. तर हे पहा किती मस्त असा आपला ठेचा झालेला आहे. तर हे पहा एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. थोडी मोहरी घालायची आहे. थोड्यासा कमी साहित्यात पण छान असा आपला हा ठेचा तयार होतो. जिरी मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. त्याच्यामध्ये आपला हा ठेचा केलेला मिरची लसणाचा ठेचा घालायचा आहे. तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, मिरचीचा लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत. छान असा या सुगंध वास सुटलेला आहे ठेच्याचा. आपण मिरची पण अशी एकदम बारीक नाही केलेली. तर थोडीशी हळद घालू. आता आपण हे ठेचलेला दोडका घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला पाणी न घालताच शिजवायचं आहे, कारण ह्या दोडक्याला छान असं पाणी सुटतं आणि ठेचल्यामुळे पटकन शिजतो पण. आता याच्यामध्ये मीठ घालू. व्यवस्थित मिक्स करूया. आता एकदम मंद स्लो गॅसवर आपण हे झाकण ठेवून शिजून देऊया. हे 2-3 मिनटं झालेले आहे. आपण एकदा हलवून घेऊया. बघा छान असं आपल्या दोडक्याला बघा कसं पाणी सुटलेलं आहे. त्याच्यात आता थोडीशी कोथिंबीर घालू. आता व्यवस्थित मिक्स करूया. आता पुन्हा झाकण ठेवून देऊया 3-4 मिनटं तरी, म्हणजे छान असं शिजेल. तर झाकण ठेवते. तर पहा आपला दोडका शिजलाय का पाहूया.
हे पहा, एकदम छान असा आपला हा दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे. मस्त असा शिजलेला पण आहे. हे पहा, तुम्हाला जर माझी हे दोडक्याच्या ठेच्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझ्या रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आपला हा दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे. एकदम टेस्टी लागतो आणि भाकरीबरोबर जरूर खाऊन पहा बघा, खूप आवडेल तुम्हाला. दोडक्याचा ठेचा तयार.